एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक नवरा बायकोचं जोडपं होतं. या नवरा बायकोच्या जोडप्याला एक मूलसुद्धा होतं आणि ते त्यांचा उदरनिर्वाह करून त्या गावामध्ये राहत होते. दोघंजणं वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत होते. आता ती जी महिला आहे ती मोलमजुरीचं काम करण्यासाठी शेतामध्ये जात होती आणि शेतामध्ये गेल्यानंतर उदरनिर्वाह करून काहीतरी घरी आणत होती. अशा पद्धतीनं या दोघा जणांचा सुखाचा संसार मागच्या 6 वर्षापासून चालू होता आणि या 6 वर्षामध्ये आत्तापर्यंत असं काहीही घडलेलं नव्हतं. पण मात्र एक दिवस ती जी महिला आहे ती शेतामध्ये गेलेली होती आणि शेतामध्ये गेल्यानंतर तिची ओळख एका परपुरुषासोबत झालेली होती. आता परपुरुषासोबत ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर ती महिला त्या परपुरुषाबरोबर शेतामध्येच नको ते कृत्य करू लागली आणि खुश होऊन घरी जाऊ लागली. जेव्हा या संपूर्ण प्रकरणाची माहिती त्या महिलेच्या नवऱ्याला मिळाली तेव्हा मात्र घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. या नवरा बायकोच्या जोडप्याच्या लग्नाला 6 वर्ष पूर्ण झालेले होती आणि या दोघा जणांना एक मुलगा सुद्धा होता. आता दोघंही मोलमजुरीचं काम करायचे. ती जी बायको आहे ती शेतामध्ये कामाला जायची आणि कामाला जात असताना तिची ओळख एका परपुरुषासोबत झालेली होती. आता ज्या पुरुषासोबत त्या महिलेची ओळख झाली होती त्या पुरुषाची बहीण देखील त्याच शेतामध्ये काम करत होती आणि काम करत असताना ती त्याची बहीण या महिलेला फूस लावत होती, तिच्या भावाचा मोठेपणा सांगत होती. आता मोठेपणा सांगता सांगता या महिलेला त्या पुरुषाचा मोठेपणा एवढ्या मोठ्या प्रमाणात वाटू लागला की ती तिच्या नवऱ्याला आणि लेकराला सुद्धा विसरलेली होती आणि त्या परपुरुषाबरोबर शेतामध्येच नको ते कृत्य करू लागली. यांचे प्रेमसंबंध मोठ्या प्रमाणात वाढलेले होते. जेव्हा ती महिला घरी यायची, तिच्या नवऱ्याजवळ जायची, तेव्हा ती मोठ्या प्रमाणात थकली आहे असं तिच्या नवऱ्याला सांगायची. मग नवरा कुठंतरी बायकोपासून नाराज होऊ लागला, पण मात्र बायकोच्या मनामध्ये नेमकं काय चालू आहे हे मात्र नवऱ्याला समजत नव्हतं. मागच्या काही दिवसांपासून त्या विवाहित महिलेचं परपुरुषासोबतचे जे संबंध आहेत ते मोठ्या प्रमाणात वाढलेले होते. मग मोठ्या प्रमाणात संबंध वाढल्यानंतर आणि त्या परपुरुषाच्या बहिणीनं या महिलेला फूस लावून सांगितलं की तिच्या भावाबरोबर पळून जा, तुझा संसार सुखाचा होईल, असं होईल, तसं होईल. आता असं सगळं सांगितल्यानंतर या विवाहित महिलेचं सुद्धा डोकं सरकलं आणि ती तिच्या नवऱ्याला आणि त्या लेकराला सोडून दुसऱ्या त्या प्रियकरासोबत पळून गेली, फरार झाली. तारीख होती 22 जानेवारी 2025ची. 22 जानेवारी 2025ला ती विवाहित महिला परपुरुषासोबत पळून गेली आणि त्याची माहिती तिच्या नवऱ्याला समजली. आता बायको पळून गेली म्हणल्यावर त्याला मोठ्या प्रमाणात ताण आला, तणाव आला, पण मात्र तरीसुद्धा त्यानं त्याच्यामधून सावरून जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून त्याची जी बायको आहे आणि तिचा जो प्रियकर आहे या दोघा जणांच्या विरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. आता पोलिसांनी गांभीर्याने संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आणि 23 तारखेला त्या महिलेला आणि तिच्या प्रियकराला दोघा जणांना सुद्धा ताब्यात घेतलं आणि पोलीस स्टेशनमध्ये आणलं. आता पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर त्या ठिकाणी तिच्या नवऱ्याला बोलवलं आणि ह्या दोघा जणांना सुद्धा बोलवलेलं होतं. पण मात्र जेव्हा त्या महिलेचा आणि तिच्या प्रियकराचा जबाब नोंदवून घेतला तेव्हा त्या महिलेनं स्पष्टपणे सांगितलं की तिला त्या पुरुषाने पळून नेलेलं नाही, ती तिच्या मर्जीनं त्याच्यासोबत गेलेली आहे, म्हणून तिच्यावर काहीही कारवाई करण्यात येऊ नये. आता स्वतःच्या नवऱ्या देखत, लेकरा देखत त्या विवाहित महिलेनं प्रियकराची बाजू घेतलेली होती, म्हणून पोलीससुद्धा त्या ठिकाणी काही करू शकत नव्हते. आता ही घटना घडल्यानंतर नवऱ्यानं हे सगळं ऐकल्यानंतर त्याला काय करावं आणि काय नाही हे सुद्धा समजत नव्हतं, हे सुद्धा सुधरत नव्हतं. आता हे संपूर्ण प्रकरण घडल्यानंतर नवऱ्याच्या डोक्यामध्ये सारखे तेच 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 विचार येऊ लागले आणि अखेर 27 जानेवारीला त्यानं गळफास लावून आत्महत्या केली आणि आत्महत्या करून त्याची जीवनयात्रा संपवली. पण मात्र जीवनयात्रा संपवत असताना त्यानं एक चिठ्ठी लिहिली होती आणि त्या चिठ्ठीमध्ये घडलेला संपूर्ण प्रकार लिहिलेला होता आणि त्याच्या मृत्यूला कारणीभूत असणारी त्याची बायको, तिचा प्रियकर आणि तिच्या प्रियकराची बहीण आणि अन्य एका साथीदाराचं नाव त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं होतं आणि पोलिसांनी त्या सगळ्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं प्रकरणं घडतायत. आता ती महिला विवाहित होती, लग्न झालेलं होतं, एक मुलगा होता, सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. पण मात्र परपुरुष आयुष्यात आल्यामुळं तिचा नवरा गेला होता, तिच्या लेकराचा संसार उद्ध्वस्त झाला होता आणि तीसुद्धा जेलमध्ये गेलेली होती. यामुळं संपूर्ण त्या कुटुंबाची परिस्थिती बिघडलेली होती. एक चुकीचा निर्णय कशा पद्धतीनं घात करू शकतो हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळं या संपूर्ण घटनेमध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.